मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, Ladki bahin yojana आता बंद होणार. खरं तर लाडक्या बहिणींमुळे आमच्या बजेटवर ताण आला म्हणून हा निर्णय घेतला. अधिवेशनात फडणवीस यांची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेचं आता काय होणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली मोठी माहिती आणि काय बातमी दिली आणि Ladki bahin yojana खरंच बंद होणार का, याची सविस्तरपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेतील अलीकडील बदल आणि चिंताबद्दल स्पष्टीकरण दिलेले आहे. या योजनेच्या निकषामुळे अनेकांचे अर्ज रद्द झाल्याने निर्माण झालेल्या वादावर त्यांनी भाष्य केलेले आहे. यात असे देखील होते की आता Ladki bahin yojana आता रद्द होणार आहे, अमकं तमकं अशा युट्यूबला सर्व न्यूज चालू आहे, पण खरं काय ते आता जाणून घ्या. राज्य सरकारने निवडणुकापूर्वी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची सध्या चांगली चर्चा आहे. सध्या या लाडकी बहीण योजनेत विविध निकष लावले जात आहेत, त्यामुळे लाखो लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या उधळपट्टीला लगाम घालण्यासाठी निकष लावल्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झालेल्या आहेत. तसेच गेल्या काही दिवसापासून ही योजना रद्द होईल अशी चर्चा रंगली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचं नेमकं काय होणार याबद्दल थेट भाष्य केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसरी मनी 9 फायनान्शियल फ्रीडम समिटला भेट दिली. यावेळी मॅनेजिंग एडिटर उमेश कुमावत आणि TV Bharatvarsh senior त्याचे अँकर असणारे गौरव अग्रवाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. त्यावेळी त्यांना लाडकी बहीण योजनेबद्दल प्रश्न देखील विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सांगितले की राज्यातील सर्व योजनांचा निधी 60,000 कोटी आहे. त्यात दोन मेजर कंपोनंट आहे. एक म्हणजे 1500 रुपये महिलांना देणं आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही विचार करून हा निर्णय घेतला. लाडकी बहिणीसाठी 45,000 कोटी देत आहोत, तर आता त्याचा ताण आता आमच्या बजेटवर येणार आहे, असं देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी बोलताना म्हणाले. तर नागपूरमध्ये महिलांनी एक स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार करून त्यात 1,500 रुपये टाकून दिलेले आहेत, पण Ladki bahin yojana ही बंद होणार नाही अशी देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आता कितीही युट्यूबला न्यूज चालल्या तरी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस डायरेक्ट बोललेले आहेत. फक्त आता त्या ठिकाणी काही छाननीतून फार महिलांना डावललं जात आहे, ते पण आता कमी होणार आहे. महिला ज्या अपात्र ठरतील त्यांना देखील आता न का विनाकारण ज्या अपात्र ठरत आहे त्यांना देखील पात्र ठरवण्यात येणार आहे, असं डायरेक्ट देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी बोलताना म्हटले.